सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
गेली चार पाच दिवस झालं तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावाला मी भेटी देतोय आणि ते भेटी देत असताना खास करून पूर्व भागातल्या गावांना भेटी देत असताना पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जाणून आली. आज जे काही टंचाईच्या माध्यमातून एक्केचाळीस बेचाळीस गावांना जी काही टँकर संख्या सुरू आहे ती विचारात घेता येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा पाण्याचं टंचाई लक्षात घेऊन जे आज म्हैसाळचं आवर्तन सुरू झालेलं आहे त्या म्हैसाळच्या आवर्तनाच्या माध्यमातून प्रशासनाला मी आदेश दिलेले आहेत, प्रांतांना स्वतः जाऊन तिथं बघून यायला सांगितलेलं आहे की तालुक्यात असे पाच ठिकाणं निवडा की ज्या तालुक्या ज्या तलावाची कपॅसिटी जास्त असावी, ते साठवण तलाव असावे, असे तालुक्यातले तलाव आयडेंटिफाय करून ते म्हैसाळ योजनेतून भरून घ्या आणि मग पुढच्या येणाऱ्या टंचाईच्या काळात कमीत कमी तिथून आपल्याला पिण्याच्या टँकर भरण्याची आज या ठिकाणी व्यवस्था होईल अशा पद्धतीचे आदेश या ठिकाणी आजच सकाळी झालेल्या बैठकीत प्रशासनात बी डी ओ असतील, तहसीलदार, दोन्ही तहसीलदार आणि प्रांतांना, त्याचबरोबर पाणी पाणी पुरवठा विभाग आणि जलसंधारण विभाग या ठिकाणी सगळ्यांना जिथं खास करून दोन ठिकाणचे जे मोठे साठवण तलाव आहेत, एक पूर्व भागात जे पूर्व भागातले, एक दोड्डनाला आणि एक सनमडी तलाव, हे प्रामुख्यानं भरण्याची व्यवस्था करावी आणि त्याच्याबरोबर जिथं जिथं चारी बाजूनं जो टँकर भरायला जवळ होईल आणि सहजासहजी या म्हैसाळ योजनेतून आपल्याला भरता येईल अशा पद्धतीचे आदेश पुढचा टंचाईचा येणारा काळ लक्षात घेऊन नियोजन या ठिकाणी करण्यास सांगितलेलं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.